जेव्हा साम्राज्य फुलतं तेव्हा पहिली भेग आतूनच पडते. जानोजीराजे भोसले आणि मुधोजीराजे भोसले यांच्यातील संघर्ष संपतो. मुधोजीराजे सर्वे सर्वा होतात. त्यांचा सुपुत्र दुसरा रघुजी सेनासाहेब सुभा म्हणून गादीवर येतो. पण त्यानंतरही संघर्ष संपतो का? तर नाही. मुधोजीराजे भोसले आणि साबाजीराजे भोसले यांच्यातील कलह एका निर्णायक वळणावर पोहोचतो. पाचगाव येथील लढाईत साबाजीराजे भोसले मारल्या जातात. त्यानंतर मुधोजीराजेंना बिंबाजीराजे भोसलेंशी जुळवून घ्यावे लागते. राजकारण किती निर्दयी असतं हे आपल्याला कलहपर्व या कादंबरीत वाचायला मिळेल. कलहपर्व, सत्ता, नातं आणि इतिहास याच्यातील संघर्षाचे तिसरे पुष्प. जेव्हा साम्राज्य फुलतं तेव्हा पहिली भेग आतूनच पडते. जानोजीराजे भोसले आणि मुधोजीराजे भोसले यांच्यातील संघर्ष संपतो. मुधोजीराजे सर्वे सर्वा होतात. त्यांचा सुपुत्र दुसरा रघुजी सेनासाहेब सुभा म्हणून गादीवर येतो. पण त्यानंतरही संघर्ष संपतो का? तर नाही. मुधोजीराजे भोसले आणि साबाजीराजे भोसले यांच्यातील कलह एका निर्णायक वळणावर पोहोचतो. पाचगाव येथील लढाईत साबाजीराजे भोसले मारल्या जातात. त्यानंतर मुधोजीराजेंना बिंबाजीराजे भोसलेंशी जुळवून घ्यावे लागते. राजकारण किती निर्दयी असतं हे आपल्याला कलहपर्व या कादंबरीत वाचायला मिळेल. कलहपर्व, सत्ता, नातं आणि इतिहास याच्यातील संघर्षाचे तिसरे पुष्प.